नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट कोकण या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण चाललो आहे बसणी गावामध्ये, जिथे उत्सव आहे बगाडा, एक देवीचा उत्सव आहे. अगं बाई अरेच्या पिक्चर ज्याच्यामध्ये वरती लटकवलं जातं, तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा लटकवलं जातं खांब्यावरती. तर चला बघूया बगाडा. आता आपण महालक्ष्मीच्या मंदिरात प्रवेश केलेला आहे.
तुळशीचे लग्न पण तेव्हा होतं. कधी आलास इकडे? आहेस ना? मी पण येणार आहे आता. बघूया आता.
येथे आपण सकाळचे आले आहे म्हणून गर्दी कमी आहे, संध्याकाळी इथे भरपूर गर्दी असते, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही एवढी गर्दी होते या उत्सवाला.
मी देते का बाटली?
महालक्ष्मीचं सुंदर असं रूप बघा, दर्शन घ्या.
ए चरण्या, ए चरण्या.
मम्मी बघायला होतो मम्मी बघ. आताच ना माझ्या आज
देवी महालक्ष्मीच्या डाव्या बाजूलाच हे रवळनाथाचं सुंदर असं मंदिर आहे. तर चला रवळनाथ देवाचं दर्शन घेऊया आणि तुम्ही पण घ्या. रवळनाथ देवाच्या मंदिरासमोरच हे गणपतीचं असं जुनं सुंदर असं मंदिर आहे आणि मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे. तर चला गणपतीचं दर्शन घेऊया. गणपतीच्या मंदिराच्या डाव्या बाजूलाच सुंदर असं शंभूदेवाची पिंडी आहे. चला तिचं दर्शन घेऊया.
काय नाही
मित्रांनो, हाच तो खांब आहे ज्याच्यावरती दोघांना लटकवलं जातं आणि गोल गोल फिरवलं जातं.
हा टीम.
ही प्रथा आहे या मंदिराची. जशी अगबाई अरेच्यामध्ये प्रथा दाखवलेली आहे की वरती लटकवलं जातं बैलगाडीमध्ये आणि नेलं जातं, तसंच इथे वरती लटकवून गोल गोल फिरवलं जातं, अशी प्रथा आहे.
तुझ्या डिपार्टमेंटला आहे.
हो, तो काळाच असा उंच.
हा मंदिराचा सुंदर असा परिसर आणि इथे भरपूर दुकानं सुद्धा असतात या बगाड्याला.
देवीचं केली आता नाही बघ.
हा ना, तो काळासा पोरगा उंच आहे, तो जाडासा तो.
हा, तो प्रितेश तो स्टोअरला आहे ना.
पोस्टरला मी पण पोस्टरला काय.
नाही काय.
हे पाठच्या साईडला विश्वेश्वराचं मंदिर आहे. चला जाऊया तिकडे दर्शन घ्यायला पिंडीचं. हे खूप जुनं मंदिर आहे. याच्या खांबावरून तुम्हाला अंदाज येईल हे किती जुनं मंदिर आहे ते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.